पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या भागात महा एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आकाश आणि वसुंधरा घरातल्यांना सांगून बाहेर बनीला भेटायला चाललेले असतात, पण जयश्री बनीला भेटवण्यापासून थांबवते म्हणून आकाशने प्लॅन बनवलेला असतो. आकाश घरात सांगतो की मी आणि वसुंधरा हनीमूनला जाणार आहे आज. हे ऐकून जयश्री खुश होते आणि त्या सगळ्यांची पॅकिंग करून त्यांना पाठवायला लागते. पण ते लोक घरातून निघतात, सगळेजण खूप खुश असतात, बाय करतात. पण ते तिथे गेल्यानंतर हॉटेलमध्ये त्यांना कळतं की त्यांच्या बॅग एक्सचेंज झालेल्या आहेत. ते पावसात भयंकर भिजल्यामुळे वसुंधराकडे दुसरी साडी नसते. आकाश बोलतो की माझ्या बॅगेत एक शर्ट असेल, तो तू घालू शकतेस. पर्याय नसल्यामुळे वसुंधरा तो शर्ट घेते आणि घालते. आकाश सगळीकडे शोधतो तर वसुंधरा कुठेच दिसत नाही. आकाश वसुंधराला आवाज देतो की वसुंधरा, तू कुठे आहेस? तेव्हा वसुंधरा बोलते की मी इथेच आहे. तेव्हा तो शर्ट घालून बाहेर येते आणि आकाश आणि वसुंधरा एकमेकांच्या नजरानजर होते. वसुंधराला खूप अनकम्फर्टेबल होत असतं. ते प्रवासाला निघालेले असल्यामुळे त्यांच्यासमोर भलतीच अडचण झालेली आहे. आता पुढे काय होतं आहे हे पाहणं खरंच खूपच इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करून शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. Thank you.